नमस्कार. आज आपण एका वेगळ्या प्रवासावर बोलणार आहोत, फॅशनच्या दुनियेतला प्रवास.
फॅशन, इंटरेस्टिंग.
हो, आपल्याला ना लेडीज बुटीक एक फॅशन प्रवास असं शीर्षक असलेलं काही तपशील मिळालंय आणि त्यातून हेमा कंडारी यांच्याबद्दल कळतंय.
हेमा कंडारी, डेहराडूनमधलं त्यांचं the ladies boutique and collections, बरोबर?
अगदी. 2013मध्ये सुरू झालं हे बुटीक. तर याची गोष्ट काय आहे हे जरा बघूया.
नक्कीच.
विशेष म्हणजे त्यांचं मूळ गाव करणप्रयाग आहे, चमोली जिल्ह्यातलं.
अच्छा, म्हणजे तिथून देहरादूनला येऊन व्यवसाय सुरू करणं, यात नक्कीच काहीतरी आहे.
बरोबर. 2013 म्हणजे आता जवळपास एक दशक झालंय की नाही?
हो, अगदी. एवढा काळ टिकून राहणं सोपं नाही. नक्कीच फक्त दुकान चालवणं इतकंच नसेल, त्यामागे काहीतरी विचार असणार.
अगदी तेच. आणि माहितीनुसार हेमा कंडारी या फक्त मालक नाहीत. त्यांना स्वतःला डिझाईनमध्ये खूप आवड आहे, म्हणजे स्पेसिफिकली ब्लाऊज.